नमस्कार मुलांनो, मी नियतीताई. आपण इतके दिवस तोत्तोचानच्या गोष्टींचा आस्वाद घेत आहोत. आपण बघितलं मागच्या वेळी की आता दुसरं महायुद्ध सुरू झालेलं होतं. जपानवरती त्याचे पडसाद दिसायला लागलेले असतात आणि त्याच्यामुळे जीवन खूप वेगळ्या पद्धतीचं आणि कठीण व्हायला लागलेलं आहे. त्याचवेळी मी पालकांना होमवर्क दिला होता की तुम्ही दुसऱ्या महायुद्धाबद्दल इतिहास अवश्य वाचावा आणि तो मुलांना सांगावा. खास करून आपली जी क्षितिज नवे आणि विश्वनवेची मुलं आहेत त्यांना हा इतिहास अवश्य कळू शकतो, म्हणून त्यांना सांगायला काहीही हरकत नाही. त्याचबद्दलची आजची गोष्ट आहे चहाची पार्टी. गोष्टीचं नाव आहे the tea party किंवा चहाची पार्टी. रिओ चान नावाचा जो तोमोईमध्ये सगळी व्यवस्था बघणारा कामगारसारखा असतो, म्हणजे मुलांची काळजी तर घ्यायचीच, पण बिल्डिंगमध्ये काही अव्यवस्था झाली, कुठे स्वच्छता करायची, सगळ्या पद्धतीचं काम तो करत असतो. रिओचान मुलांचा अतिशय लाडका असतो. त्याला मिलिटरी ड्युटीला बोलावलं जातं. आता मिलिटरी ड्युटी म्हणजे बोलावलं गेलं की त्याला जायलाच पाहिजे. तर आता हेडमास्टर काय म्हणतात की आता हा जाणार, एखादे हा परत नाही येणार, अशा पद्धतीचं आपण जर बोललो तर मुलांच्या मनावर खूप वाईट परिणाम होईल, त्यांना त्यांचं दुःख होईल आणि ते होऊ नये. आणि रिओचानलासुद्धा जाताना एक चांगली फेअरवेल पार्टीसारखं आपण द्यावं. पण त्याला फेअरवेल पार्टी असं आपण जेव्हा म्हणतो की कुणाला आपण आता आपण आपल्या मराठी भाषेमध्ये सुद्धा बघा, आपण म्हणतो मी जाते असं नाही म्हणत, मी येतो असं म्हणतो. तसंच सगळ्या एशियाई भाषांमध्ये अशीच रीत आहे की मी येतो असं म्हणायची रीत आहे. म्हणून आता हा जाणार अशा पद्धतीचा विचार न करताना <clears throat> त्याला आपण एक पार्टी देऊया असं हेडमास्टरांच्या मनात येतं. आणि म्हणून ते म्हणतात की आपल्याला माहिती आहे की जपानी संस्कृतीमध्ये चहाला अतिशय महत्त्व आहे, म्हणून ते टी पार्टी म्हणतात. ग्रीन टी ही जपानमध्ये नेहमीच प्यायली जाते आणि त्याच्यामुळे मुलांना ते म्हणतात की आपण रिओचानच्यासाठी एक पार्टी द्यायची आहे. आणि सगळी तो मधला जो हॉल असतो तिथे सगळीजणं एकत्र होतात. आणि मग आपल्याला माहितीच आहे हेडमास्टर कसं सांगतात मुलांना, तुम्ही उठा आणि तुम्ही त्याच्याबद्दल बोला किंवा त्याच्याशी बोला. त्याप्रमाणे मुलं आपले आपले विचार त्यांना व्यक्त करत असतात. काही मुलांना कळत नाही काही बोलायचं, ते नुसते हसतात, त्याच्याकडे प्रेमाने बघतात आणि परत जाऊन जागेवर बसतात. एक मुलगा असतो, त्याला तो नेहमी रिओचानला सांगत असतो की मी ज्या गावात राहतो तिथे कोणी वारलं की एक प्रकारचं डम्पलिंग म्हणजे एक प्रकारची तळलेली भजी असतात, ती बनवतात, ती खूप स्वादिष्ट असतात, मी तुझ्यासाठी आणीन असं त्यांनी अनेक वेळा रिओचानला सांगितलेलं असतं. पण ते काय आणायचं त्याला जमलेलं नसतं. तेव्हा तो त्याला म्हणतो, रिओचान तू परत आलास ना की मी तुझ्यासाठी ते अवश्य आणीन हां.
आता हा मैताचा विषय आणि मैताच्या वेळी केली जाणारी भजी असा विषय आल्यानंतर खरं म्हणजे सगळीजणं एकदम गप्प बसतात. पण हेडमास्टर त्यावेळी वेळ मारून नेतात आणि म्हणतात, हो हो हो, आम्हाला वचन दिलेलं आहेस तू आणि तू आणायलाच पाहिजे. अशा पद्धतीने ते वातावरण वळवतात. पालक हो, अशा आपल्या अवस्था आपल्या जीवनामध्ये अनेक वेळा येतात की आपल्याला ती परिस्थिती हलकी-फुलकी करून मुलांच्यासाठी त्यांना कसं समजेल अशा पद्धतीने ती बदलावी लागते. ती बदलताना जाणीवपूर्वक बदला, ती गोष्ट मुलांना नीट समजावून सांगा. युद्ध म्हणजे काय, ह्या त्याच्या ज्या कठीण परिस्थिती त्यावेळी काय होते, ह्या सगळ्यांमध्ये मुलांना डोळसपणे आपला इतिहास आपण जर सांगितला तर तो खूप मुलांच्या मनामध्ये रुजू होतो आणि ते खूप शिकतात त्याच्यातनं, कळलं ना? म्हणून वाईट गोष्टींपासून मुलांना लांब ठेवायचं, पण त्या सांगायच्याच नाहीत असं नाही. काही काही महत्त्वाच्या गोष्टी, महत्त्वाच्या घडामोडी ज्या ह्या जगामध्ये घडल्या ते मुलांना सांगणं अवश्यच आहे. तर त्याचप्रमाणे तोतोचानची पण आपली टर्न येते नाही का? आपल्याला माहितीच आहे की तोत्तो चान बोलायला म्हणजे अगदी पुढेच असते. तर ती म्हणते, हे बघ रिओचान, तू जरी नसलास तरी आम्ही टी पार्टी रोज करू बरं का तुझ्या आठवणीने. रिओचान एकदम हसतो, तोतोचानला जवळ घेतो, म्हणतो हो हो कर. मुलांनो, तोत्तो चान एकदा बघा तिचं पाकिट पडलेलं असतं. हां, आठवत आहे ना, त्या सगळ्या घाणीमध्ये पडलेलं असतं आणि ती त्याच्यात उतरते आणि ते पाकिट शोधते, तेव्हा तिला रिओचाननीच स्वच्छ केलेलं असतं आणि त्याच्यातनं बाहेर काढलेलं असतं. त्यामुळे तिचा आणि रिओचानचा वेगळाच संबंध असतो. रिओचान तिला म्हणतो, हो हो तोत्तो चान, आता मस्ती नको करू बरं का, आता मी नाही आहे इथे. अशा पद्धतीने सगळी मुलं काही ना काहीतरी बोलतात. पण तो रिओचानची आठवण करून त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा मुलं फ्री असतात आणि त्यांना खेळायचा तास असतो तेव्हा सगळी मुलं पाण्याचा चहा करतात आणि त्यावेळी जी काही बिस्किटं किंवा काय दिलेलं असतं त्याच्या बदल्यामध्ये दुसरं काहीतरी आणून खाऊन आपण रिओचानला जणू काय फेअरवेल पार्टी देतोय अशा पद्धतीने त्याच्याबद्दल बोलून खूप आठवण करतात बरं का. ओई नावाचा मुलगा असतो तो तर त्याला सांगतो की बघ रिओचान, तू गेलास ना तरीसुद्धा मी जपानमधला सगळ्यात मोठा हॉर्टिकल्चरिस्ट होईन आणि बागाईत आणि बागकाम जे तू मला शिकवलं आहेस ते मी अमर करीन. अशा पद्धतीने मुलं खूप खूप काय काय त्याला सांगतात. पण थोड्याच दिवसात जपानवरती बॉम्ब पडायला लागतात आणि मुलांचं जे बालपण असतं ते कुठेतरी थांबून गेल्यासारखं होतं. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला सांगायला विसरू नका. आमचा YouTube channel अजून Subscribe केला नसेल तर तो Subscribe करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे अवश्य लिहा बरं का.